आजींच्या मोबाईलमध्ये सबस्क्रिप्शन करतोय का? सबस्क्राईब आजींच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आजींची दुकान येऊन लागेल. ठीक आहे, याच्यावर दिसेल. नमस्कार मंडळी, मी शुभम आणि आजचा हा माझा व्लॉग कामांच्या अनुभवांपासून तर नवीन गोष्टींपर्यंत आज तुम्हाला खूप काही दाखवणार आहे. आज आहे पोळा, तर दुकानात आज थोडी पूजा आहे. आज काम तर नाही होणार, पण नवीन गोष्टी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर पूर्ण बघा व्हिडिओ, आपला ब्लॉग. जय श्रीराम. सानू आणि नाना आलेले आता, ते आपल्या सोबत येत आहे दुकानावर आपल्याला मदत करण्यासाठी. सानू हाय करून दे सगळ्यांना. आम्ही दुकानावर चाललोय म्हणा. आमच्या सानूने कटिंग केली. ए छी, आमच्या सानूने कटिंग केली. कशी दिसते सानू? कशी दिसते सानू? छान छान दिसते ना? डेंजर चिडचिड होती. दुकानावर पोहोचलो पण दुकानाच्या चाब्याच विसरून गेलो आज. बोला, शेवटी नानांना आय सानूला घरी सोडून दिलं आणि आता छोट्या गाडीवर चाललोय मी. परत सहा वाजता, सहा सात वाजता येऊन मोठ्या गाडीवर आईला आणि शिवानीला त्यांना सगळ्यांना घ्यायला यावं लागेल. पसारा लय डोक्याला ताण राहतो राव. आज दुकानात पोचलो. बापरे, आज लय पळपळ झाली बाई, लय भयान पळपळ झाली. आता करूया थोडं काम. संध्याकाळी पाच सहा वाजता, सहा सात वाजता पूजा करू. लेट करू थोडीशी पूजा, चार पर्यंत काम करू. आता मी घरी आलो होतो आईना त्यांना घ्यायला, सगळ्यांनाच घ्यायला आलो. सगळे आले आता. आता यांना दुकानावर घेऊन जातो सगळ्यांना. उघड उघड उघड, मागं बस मागं बस. नाना बाबा ना बसता नाही मागं बस. मी काय म्हणतो, हे लावला का दरवाजा इकडचा?
हा, लावलेले सगळे दरवाजे लावलेले.
शिवाने नारळ घेतले. ए नारळीन आता किती दहाचे पानं घेतले ना, आणि तांबूळ. अच्छा, ते तांबूळ बी द्या. वीस वीस एक रुपयाचं, वीस तीस रुपयाचं तांबूळ देऊन द्या. हा तीसच द्या, काही हरकत नाही. ते बाहेर लागतं खायला. धर, मला पैसे देऊ दे. किती झाले? दोन नारळ घेतले, पान घेतले.
तीनशे नव्वद.
तुझ्या बाईला किती रुपये दिले?
तीस.
युट्यूबवर टाकायचं. हा, आपण काय घेतो काय नाही, दिवसभरात किती जेवलो, किती काम केलं. दाखव आबा, आजी दाखव. त्याच्यासाठी तुम्हाला व्हॉट्स युट्यूब आजींच्या मोबाईलमध्ये सबस्क्रिप्शन करतोय मी. सबस्क्राईब आजींच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आजींची दुकान येऊन टाकायचं. ठीक आहे, त्याच्यावर दिसेल. मला फोटो घ्यायचा. सकाळी तुमची व्हिडिओ येईल त्याच्यावर. आता पूजेची तयारी चालू आहे. आता आई पूजा करतीये. कृष्णा रडतोय. कृष्णा का रेडी रेडी करते रे बेटा? बस काय इकडे कर आमच्याकडे उभे राहा चालू. आमची शिवानी आता व्हिडिओ काढते. नॉनसेन्स शिवानी. सानूला बोलते आमच्या मेंटल. I love you Sanu. काय सानू बेटा, एवढी जोरात चिपकले, माझा चष्मा डायरेक्ट चिपकला. सानू, ए सानू, सॉरी ना.
तांदूळाचा डबा आहे का तुझे?
कसलं? ठीक आहे.
आमचे नाही काढायचं. निघा तू निघा.
सानू खूप चिडली ना. मोठी नोट द्या म्हणा.
हे बघा, हे मेंटल आहे, हे सानू मेंटल आहे, बघून घे. हे पप्पांना मारते.
कशाला चिडवताय तिला?
कर बेटा. पाय धुऊ का तिचे?
हा, पायाला पाणी लावा.
बाबा, माझ्या बाळाला एवढं लागलंय.
त्याच्याने नाही, तो मोठा रुमाल दे, तो तिच्यासाठीच घेतलेला आहे तो.
बाबा, तो माझ्यासाठी घेतलाय का?
येस, तू माझी दिदी ना. तांदूळ कुठे गेले?
तांदूळचा डबा त्याच्याजवळ नाही शिवानी.
हम्म, कपाळाला कुंकू लावा फक्त.
हळदी कुंकू लावला.
बोल अंबे की जय, बोल
जय
आशीर्वाद दे पप्पांना, सुखी राहा म्हणा.
अंबे की जय, बोल अंबे की.
आशीर्वाद दे ना, सुखी राहा, लवकर मोठे व्हा.
किरा.
चला,
मेरे पास पैसेच नाही.
असं म्हणूच नको ना, असं म्हणूच नको ना.
कोणते घ्यायचे सांग याच्यातले.
येल्लो वाले.
थांब का, तिला सांगू दे बेटा, कोणते घ्यायचे याच्यात, कोणते घ्यायचे? थांब एक मिनिट, हे बघ, काढ मग तुझ्या हाताने.
अजून एकावन्न रुपये दे, दोनशे एकशे एकावन्न दे.
बागेश्वरी देवाचा काला असतो, प्रसादाचा काला म्हणता याला. आता हा ठेवू कुठे पण मी? बोल अंबे की जय, बोल अंबे की जय, बोल अंबे की जय, माता की जय.
मला मी
पूजा संपलेली आहे. आता आम्ही जेवण करणार आणि घरी जाणार. का घरी जाऊन जेवण करणार, सॉरी, काल्याचा प्रसाद खाणार आणि मग घरी जाणार. बाय करून दे सगळ्यांना.
बाय.